लागलो गंप्या लागलो. <laughs>
येस.
नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे 11 वाजलेत आणि आपण आलोय आपल्या व्हाळात खालती. तर खवळे पकडायचा प्लॅन आहे ॲक्च्युली, पण खवळे पकडायला आपण येत नाही. पण आपलो पंटर आणलो स्पेशल एकदम खवळे पकडणारो. ये स्पेशल पंटर आणलो खवळे पकडणार. हो बघा, हो तर हो श्रवण आहे, श्रवणच म्हणूक लागलो, असंच कामासाठी आलेलो माझ्या. म्हणता खवळे पकडून नाही गेलात, बोलले चल तू येतस तर. तर लगेचच प्लॅन ठरलो आणि आलेलो खाली. असाच मजाक मजाकमध्ये गरवूया. वेद्या पण आलो, वेद्या येत नाही इकडे तिकडं, पण वेद्याक आणलं. आणि गंप्या पण. हा गंप्या काय करता माहिती आहे का, इकडे लाकूड टाकता आणि लहान पोरासारखं तिकडे आला काय बघता. तर बरेच दिवस ना पाऊस नव्हता, म्हणजे गेला होता, मध्येच ब्रेक घेतला होता पावसाने. आणि कालचा दिवस पूर्ण पाऊस होता, तुफान पाऊस होता. तर व्हाळाला परत पाणी वाढलंय खूप सुसाटमध्ये. तर काल परत हौर गेला, म्हणजे पूर गेला परत. तर छोटी गरी वापरायची आहे आणि गरी एक ना पीठ पण लावून आणलेला आहे. आणि श्रवण म्हणता गरं लावूया फणसाचं, तर फणस पण आणलाय. हा बघा, येताना शोधून शोधून फणस काढला बारका. बघा हा छोटा फणस आहे बारकावाला, मस्त पिकलेला आहे. हे बघा छोटी गरी आहे, पण ह्याच्यापेक्षा ना जरा छोटी पाहिजे होती, ही एकदमच छोटी नाही तरी पण चालून जाईल. आता बघूया, या पीठ लावूया थोडासा, गरे आणले ते नंतर लावूया. आधी जरा पिठान बघूया गेम होता काय. हो गंप्या पीठ चोरू कलो हातातला माझ्या. चला पीठ लावलंय, या लाग रे लगेच. मासोत नाही वाटता जो इथं श्रवण, मासोत नाही वाटता रे. तर मित्रांनो कसा विषय आहे माहिती आहे काय, खवळे ना आपण कधी कधी धरणात जातो गरवायला, पण इकडे असे व्हाळात खवळे गरवायला येत नाही, फक्त मजा म्हणून येतो. आपल्याला ना अजून ती टेक्निक माहित नाही, आपल्याकडे ना खवळं एवढं लागत पण नाही पटकन. तर जळावर बघूया इकडं. पण मी माणूस आणलो ना खवळ्यावालो, त्याच्यावर माझा जरा विश्वास हा, बघूया. म्हणजे पातकी वगैरे लागते पिठाला, पातकी दांडकी असेल ना तर लागते, किंवा खवळा. आणि दुसरा एक लांबडा मासा आहे तो एवढा पातकी सारखा साधारण, तो लागतो. हो इकडे गंप्या गरवता आहे तो बघा. तर सेटअप बांधता इकडं आपलं श्रवण, दातानाच सगळे कारागीर <laughs> करूक लागतात. प्लायर ना मित्रांनो माझं कुठेतरी हरावला वाटतं, त्या दिवशी मी कुठेतरी विसरून आलो, तर प्लायरच नाही बॅगमध्ये. छोटी घरी बांधलंस ना श्रवणानं, आपलं सेटअप रेडी केला. आता गरू कसं लावता ती बघतोय. बरको पण आणलेलो लावूक, कसं लावतात? असं लावायचो लांबडो. मजा म्हणून मित्रांनो, मजा म्हणून. कसं माहितीये गरूक बिरूक अशी मजा येतात खवळं बिवळं.
या डुबतच नाही या.
हा झोतावर राहणार त्याच्यामुळे डुबत नाही.
पिठान खवळो केव्हा लागत माहित नाही, पण इथं कुर्ली आहे बघा. पिठान कुर्ली तरी साधारण काढून बघतोय, सोडीत नाही पण पडली खालीच होती. चला मित्रांनो, इकडे मासे नाहीत, कोण वडीत पण नाही, बारीक बारीक मासेच दिसत नाही. तर तिकडे दुसरीकडे जाऊया, ब्रिजवरती जाऊया, ब्रिजवर. तर इकडे आलोय मित्रांनो, इकडे बघूया, ब्रिजच्या अगोदर नाला आहे, इकडे बघूया याच्यात खवळ बिवळत काय. पातकी तरी साधारण गंप्या ना. हा खवळो नाही तर नाही, पातकी तरी. उचल उचल. हो हा, आलेलो होतो. लागलो गंप्या, लागलो.
येस.
सुटलो बघ, धर वेद्या. अशा रीतीने पहिलोच खवळो काढलेलो आहे, मस्तपैकी चांगलो आहे. पिशवी आणलात काय रे खवळ्याक? हा बघा परत पीठ लावला, मस्तच लागलो पहिलोच खवळो आला. खवळा यो खवळा. हा एक खवळो पकडलाय रे येऊन. <laughs> श्रवण साव डुबत नाही.
साव डुबत नाही बघ, ते वरच्यावर पेवता.
हा हा गाडी आहे ना थोडी. पळायला वाटतं, एका काढल्यावर सगळं पळालं, बाकीचं काही कळत नाही. तर हा बघा दुसरा मासा काढलाय, दांडकी काढली, दांडकी गेली बघ वेद्या, वर का शाबास. इकडे बघताय अजून एक काढलाय खवळा. ए माका वाटतं प्रोफेशनल मी येऊ श्रवण. हा <laughs> मस्त आहे. तर ना मोबाईल खिशात ठेवलेला बघा, दुसरा खवळा लागला मस्तपैकी. श्रवण बघूया,
गडीतून काढ चल.
चौथा मासा काढला मस्तपैकी, दांडकी लागली बघा, मोठी आहे मस्तपैकी. शाबास, टाक वेद्या पिशवीत आपली. तर बाकीच्या त्यांनी काय काढला नाही अजून. तर आता ब्रिजवर जाऊया या.
चारी बाजू ते
चार मासा काढलो, ब्रिजवर आहे, ब्रिजवर. ते ब्रिजवरून बघूया, ब्रिजवरून दांडक्या बिंडक्या लागतील. आणि दुसरे चकचकीत मासे असतात ना लांबडे पातकीसारखे, ते लागतात. या बघूया ते काय हाय की गंप्या, काय काय म्हणता,
आणि खरवडा.
पाणी खळवटच हवा. तर हा इकडे ब्रिज आहे, तर पावसाळ्यातून इकडून जावं लागतं नदी क्रॉस करून. पाणी थोडंसं गडूळ आहे हलकंसं. टाकलं शेवण हाय की कोण येता की?
काय दिसतच नाही.
शाबास, लागलो हो बघ.
हा यस.
तर लागलो मित्रांनो खवळो, पण वेद्यान काय केलं ना, उभं शॉट घेतला. तर हो बघा मित्रांनो, पाचवो मासो लागलो माकाच, मस्तपैकी खवळो काढलो पाचवो. तर इकडे ब्रिज वरती आलोय मित्रांनो, पण ना मासो कोण नाया चुकून खायतो. आता एक खवळो लागलो पटकन, पण लाईव्ह शॉट होतो मित्रांनो. पण वेद्यान उभो शॉट घेतला. आता दाखवतोय गंप्या, काढतोय हा.
येवा येवा कोणतरी येवा, इज्जत काढतास का येवा. कोण येत नाही रे गंप्या, वासात कोण येत नाही वाघात. वर काढा रे गंप्या, त्यांना काढला ना मोठो एकच नंबर काढला, पडो त्यात काढ बाहेर गेलो. घाई केलंस घाई, अति घाई केलंस तू, घाडबाड केलंस ते का. मोठो काढला तो मित्रांनो शवनान, पण घालवला तो वर काडीपर्यंत पडलो.
एवढं मोठं होतो.
त्या शवन या इतना बडा खवळा काढायचा तू. गंप्या किती मासो काढलाय?
सावो पाचवो
सहावो मेल्या,
साऊ.
सावो.
6 मासे काढले मी, 4-5 खवळे काढले ते 2 दांडका. धरणात मित्रांनो भारी धरतो, धरणात आपण जातो कधीतरी खवळे घालवा, पण इकडे नाही, तिकडे असंच मजाक मजाक मध्ये येतो. तो आपला विषय नाही ना, तरी पण कशी मजा म्हणून यायचा. धरणात जाऊया, धरणात 2-3 दिवसांनी गरवायला. शवनाक घेऊन जाते, शवनाक धरणात दाखवते शवनाक कसं खवळं गरवू होतं. बघ काय ना गेला. लागलो शवनाक लागलो,
हे वेल्या.
शवनाक काढला ना गंप्या, पहिलो काढला. होय अरे मी आले की काय होत ते का माहिती, ह्यो काढून टाक, ते का वाटतं ह्यो काढून टाकी सगळं.
तू येऊ नको, तू येऊ नको.
गंप्या बघ काय काढलंय, कानूट काढलंय गंप्या, कानूट.
होय रे.
कांटू
चकचकीत मासा तो वेगळा जरा सुटलो बघ गंप्या तर.
ए तिच्या आईला खरं जात. कानूट काढला,
बघितलं कसं कानूट काढलंय, दाखव येते जरा त्याचा मासो चकचकीत कसं तो डोका धरून दाखव नाही जाय.
मस्त काढलं.
बघितलं? अबो तू बघित नाही, लय मोठं मोठं
थांब घेते सगळ्याकडे घेते जरा सांग कोण आलं
का बारका
गंप्या लागलो,
लागलो लागलो बघतले.
हो माका सांगायला लागलो.
पहिले पडलो बघ.
अरे तुझ्या जात
वेद्याक नाही मासो भेटत नाही.
उडता वाहन फिंगर मार सारखो.
हो घालवणारा फिंगर मार.
बघ
मित्रांनो साधारण करून काढलं या 5-6 6-7 तरी मासा काढले वाटतं ना.
होय होय,
काय शवनात जमत नाही या वाघा वाटता.
मी एकच काढला नावा.
एकच मासो काढला आणि एक सुटलो रे तो दुसऱ्याला तो. आता बघ कसं काढतोय. अरे तांबवसा काढणार माणूस मी असलं खवळं बिवळं ठेवतोय. काही गेलो वाघा व्हावलो कसलो पळता बघ पेचीत. हा काढलंय, अजून एक काढलंय.
दाखव, एवढं मोठं तर लागलं.
मोठं नाही रे बारीकच. चला एक काढलं, अजून एक वाढलंय हो बघ.
हातात ना दाखव जरा इथे. हो हो.
हो बघा अजून एक काढलंय मासो.
अरे बरं,
उचलतोय. लागलो बघ कसलो हळू घेतोय हा गंप्या, हळू घेतोय गंप्या. तांबवसा लागलाय गंप्या, तांबवसा आला, बाहेर आला गंप्या.
किती टायमान लागलो.
तांबवसा काढलंय फायनली. थांब आता. हा श्रवणान पण काढला वा, माझ्याकडे इलो श्रवण आता. हो गे वेद्या धर, हो गे
बांगडो लागलो गे.
हो गे जाय हातात ठेवते का टाकू
मोठो हा. ठेव.
टाक आता, वाट कोणाची बघत.
आता गंप्या काढताय हा.
क्रॉस दिसता लगेच.
हा काढलंय गंप्या, काढलंय अजून.
पेटातून निघला नव्हता मधून.
मस्त येऊ पण ना.
थांबत नाही ते आता.
उठ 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 वेद्या.
हो बघ कसो आहे.
खतरनाक.
शाबास, काढलंय ना गंप्या.
चल.
गंप्या दमवतो या, कानाय लागली या, दमवू देत नाही तर उडी मारून जाय.
हा. काढ वरती काढ.
हा दमवतोय जरा थांब, मोठा आहे ना रे. बघितलं कसा आला बिना फडफडता दमवल्यावर. हा बघ हा काय
खया दिसलाच नाही त्या पुला पाय. होय, ही कानाई होती पण ही जरा बारकी होती.
कानाई होती, दमवून दमवून काढलं. बारकी होती, उडाली असती पण दमवून काढलं म्हणून ठेव काढू. हो इकडे वेद्या गरवता, पण वेद्याचा पीठ खाऊन जाता कोण नाही कोण आहे. तर मी साधारण पकडले 7-8 मासं मस्तपैकी. तर आता गंप्याकडे सेटअप दिले, गंप्याक बोलले तू तरी 2 काढ साधारण. शवन काय लागता की नाही? लागलो शवन, पीठच नेला शवनाचा. गंप्यावरतीच बसलो. शवनने आल्याला काढला पण एक. हा शबास, काय ये खवळो हा. मस्त. तिकडे ना इकडे आहेत खवळे, मध्ये मध्ये येतात आणि पकडतात. ते बघ किती जमा झाले आहेत, ती लागणार ते. हा बघा मस्त आहे, शबास. गंप्या खाली गेलो झोतात तिकडे मगाचे इकडे तो बघा मी तिकडे काढले मगाशी. गंप्या पुढं टाक जरा पुढं.
अरे
तर शवनाने इथंच काढला नाही. खत बघ शवन आता लागत वाटता, मध्ये मध्ये होतं बरंच इथं.
हे गंभ्याचं पीठ दे.
कडेक टाक कडेक इथं माका वाटतं त्यापेक्षा
हे सगळं पीठ दे रे.
कडेक ना इकडे टाकलं.
हे सगळं पीठ दे.
तिकडं होतं काय. तर गंप्या पण दमलो गरवून तिकडे नाही वळीत काय. हा काढला ना, काढला ना गंप्यान खर्ची काढला ना बाबा. तर गरियांना गांडूळ छोटा लावून खर्ची कशी पकडायची हे दाखवत होतो. हे बघा छोटासा एकदम गांडूळ लावायचा बारीक आणि पुढ्यात टाकला ना की खर्ची खातेच खाते. सोडून दे. लागलो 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 खया, येताय येताय तांबवसा येताय. दांडकी आहे दांडकी, मोठी दांडकी लागली बाबा शेवनाक. शाबास, अंड्यावाली आहे हा.
चला 2 वाजता गंप्या जाऊया. काढला ना गंप्याने दांडकी काढला नाही बघा, मस्तच. शेवून पुढे टाक. तर मासे दाखवतो किती पकडले खवळे आम्ही गरवून. खवळा भेटला, दांडका भेटले आणि काहीतरी 2 चपटे मासे असतात ते भेटले. हे बघा, हे बघा, म्हणजे आम्ही गरवूक आलेलो ना तर गरवून मासे तर पकडलेलोच. खवळं बघा कसं मस्त टकाटक. 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. 11 खवळे भेटले. 2 दांडका भेटल्या, 3 4 4 दांडका भेटल्या. आणि हा कुठला मासा माहीत नाही. हे असतात आपल्याकडे खाडीत, ह्याच्यात हे असतात आपल्याकडे, पण उन्हाळ्यात नाही हे मासे दिसत, फक्त पावसाळ्यातच दिसतात.
हे नदीत आपल्या वरती वरती पेवत असतात बघ, ते असतील ते.
टारपून असतो ना आपला, सेम तसाच मासा असतो चेहऱ्यासारखा बघा. तेच ते वरती आपण रात्री जातो ना तेच ते.
हा हा, वरती
तर एवढे मासे पकडले. ह्यातले कोणी किती किती पकडले सांगा रे.
मी 4 पकडले.
मी एकच,
ह्यांना 4 पकडला, गंप्यान 1 पकडला, गरवला नाही, कॅमेरामॅन होतो तो.
मी तर गरवलत नाही, मी कॅमेरामॅन होते.
वेद्याक काय लागलाच नाही हा. बाकीचं मीच पकडलंय, माकात लागलं बहुतेक. हे खवळं किती पकडलंस तू?
खवळं 2,
2 खवळं आहे ना पकडला नाही याच्यातलं. साधारण हे असती बारीक वालं.
2 खवळं, एक ता आणि एक दांडका.
चला पिशवीत भर पटापट.
या ये ये
हो बघा पीठ टाकता खवळ्याक नाही आता उरलेला सगळा.
ये,
म्हणजे पुढल्या टायमात कसा पीठ खाऊक लगेचच दिसती काय गंप्या.
इथं बघ काहीतरी मासा आलो तो बघ.
तर आता इथे घरी नाही ना पिठात. तर चला पावसाने पण मेहरबानी केली. असं टाइमपास टाइमपास आलेलो, म्हणजे अचानक प्लॅन ठरलेला ॲक्च्युली, हा प्लॅनच नव्हता यायचा बीचा काय इकडे.
हा घे.
असंच आलो अचानक खवळे गरवायला. दरवर्षी एकदा तरी येतो असंच भंकस करायला. तर शवनाच्या नादाला लागून आलेलो, पण मजा आली जामा. शवन धन्यवाद हा, मजा आली. खवळे मासे पकडायला पण मजा आली. सारखा सारखा तांबवसा बिंबवसा काय पकडणार आहे, असले बारीक मासे पण पकडूक मजा येतात. तर चला कल्टी मारूया आता, हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.